नमस्कार मित्रांनो, कालच आपल्या महाराष्ट्र शासनाकडून मुलींना शंभर टक्के शिक्षण मोफत याची योजना जी होती ती घोषणा करण्यात आलेली आहे आणि त्याचा नवीन GR हा कालच आलेला आहे. तर त्या GR मध्ये काही गोष्टी आलेल्या आहेत आणि हा लाभ कोणाला मिळणार नक्की, तर हे सगळं तुम्हाला जर माहिती हवी असेल तर मी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन योजनेसाठी मला फॉलो करा. तर हे बघा, मी लाडकी योजनेबद्दल पण खूप सारी माहिती माझ्या चॅनलवरती टाकलेली आहे, तर तिथं पण तुम्ही जाऊन पाहू शकता की तुम्हाला काय त्यात काही त्रुटी आलेल्या आहेत, काही पात्रता आहे, ते सगळ्याबद्दल मी व्हिडिओ टाकलेला आहे. आणि एक नवीन योजना अजून एक आलेली होती जी की आपल्या आजी आजोबांसाठी होती, आयुश्री वयोश्री योजना, सॉरी वयोश्री योजनामध्ये काय होतं ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आज आपण बघणार आहोत की मुलींना शंभर टक्के शिक्षण मोफत हे नक्की सरकार देणार का आणि ह्या नवीन GR मध्ये नेमकं असं काय आहे जेणेकरून आपल्याला हे सगळं मोफत होणार आहे. तर आज तो काल जो GR आला आहे तुम्ही आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याबद्दलची तुम्हाला सगळ्यात माहिती मी सांगणार आहे. तर चला पाहूया आपण त्यात काय आहे नेमकं ते. हे बघा, हा आहे नवीन GR, काल शासनाकडून आलेला आहे. तुम्ही इथं तारीख पण बघू शकता, आठ जुलै दोन हजार चोवीस. तर या GR मध्ये असं सांगितलं गेलं की आपल्या ज्या महाराष्ट्रातल्या मुली आहेत त्यांना शंभर टक्के शिक्षणाची मोफत योजना या दिवशी कन्फर्म झाली, म्हणजे पास झाली. तर ही योजना जी होती ती गेल्याच वर्षी सहा जुलै सॉरी सहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी याला दिली होती. शासनाकडून निर्णय आला होता महिला व बाल विकास विभागाकडून की ही योजना राबवण्यात यावी. मग ती जी योजना आहे ती आठ जुलै पासून ही राज राबवण्यात येणार आहे. तर ती त्याबद्दलची मी तुम्हाला एक थोडीशी प्रस्तावना सांगत आहे. हे बघा, हे जी योजना आहे ती सगळ्या कॉलेजेसमध्ये अवेलेबल असणार आहे. आता तुम्हाला मी सगळ्या व्हिडिओमध्ये डिटेल्स एक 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 व्हिडिओ येतील की कुठलं कॉलेज नेमकं आहे, की कुठलं तुम्हाला कुठल्या कोर्सेससाठी आहे, ह्याच्यावरती सगळ्यांवरती मी एक एक व्हिडिओ टाकणार आहे. पण मी तुम्हाला एक सगळी एक माहिती ह्याच्यामध्ये देतो की नेमकं काय आहे. हे बघा, ज्यांचं आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे मुलींचं, त्यांचं कौटुंबिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे, अशाच विद्यार्थी या साठी पहिल्या काय होत्या, शिक्षण शुल्क आणि त्यांच्या परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के त्यांना लाभ देत होतं. म्हणजे पहिलं जर आपण बघितलं या अहवालाच्या अगोदर, या GRच्या अगोदर, तर आपल्या ज्या हे होत्या मुली होत्या त्यांना ज्यांचं कौटुंबिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे त्यांना पन्नास टक्के लाभ देत होतं. पण आता काय झालं, आता त्यांना शंभर टक्के लाभ देण्याचा या सरकारनं प्रयत्न केला. हा खूप मोठा उपक्रम आहे. आपण या उपक्रमाला पाठिंबा देऊन खूप यालासाठी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण काय होतं, जर समजा आपल्या कुटुंबात जर दोन मुलं असतील, एक मुलगा आणि एक मुलगी, आणि जर ते दोघंही एखाद्या डिप्लोमा कोर्सला ऍडमिशन घेऊ इच्छितात तर आपण पहिल्यांदा प्राधान्य त्या मुलाला देत होतो. कारण काय होत होतं, मुलींना तर पन्नास टक्के फी भरायची आहे असं लोक विचार करत होता, मग त्यापेक्षा मुलगा जर शिकला तर बरं होईल. पण आता मुलींसाठी खूप भारी योजना आलेली आहे, कारण मुलींना एकही रुपया द्यायची गरज नाही, ती कुठलंही शिक्षण आपल्या ह्याच्यात घेऊ शकते. त्यामुळं मुलींचा जो आकडेवारी आहे, पहिले पण आपण पाहिलं की नोकरीमध्ये मुलींची जी आकडेवारी होती ती खूप मुलांच्या कंपॅरिझनमध्ये खूप कमी होती. त्याच्यामुळे मुली स्वावलंबी व्हाव्या याच्या अनुषंगाने या सरकारने ही योजना काढलेली आहे आणि ही योजना खूप खूप महत्त्वाची आहे महिलांकरता, मुलींकरता. तर चला अजून बघूया आपण की यांचा जो शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आता जो लाभ देणार आहे तो त्याच्यासाठी काय आहे की बाबा तुमच्याकडे आठ लाखापेक्षा किंवा त्यापेक्षा कमी जर असेल तर आता तुम्हाला शंभर टक्के फी माफ होणार आहे त्यामध्ये. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि हे जो निर्णय आहे तो हा जो निर्णय आहे तो सहा एप्रिल दोन हजार तेवीस मध्येच नमूद केला होता, पण त्याची अजून अंमलबजावणी कुठेही करण्यात आली नव्हती. पण ती आज काल दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी त्याची तरतूद करण्यात आली आणि त्याच्या जी आर मध्ये थोडेसे चेंजेस करून ते आपल्याला पर्यंत पोहोचवण्यात आले. आता ह्याच्यामध्ये भरपूर काही आपल्याला दिलेले आहेत की आपण या या कास्टच्या वगैरे सगळं. तर ह्याच्यामध्ये मी एक सांगू इच्छितो की ही जी योजना आहे ती शंभर टक्के सगळ्या मुलींसाठी आहे. ही थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, याच्यावरती मी अजून बारकावे करत आहे, त्याच्यानंतर मी अजून तुम्हाला व्हिडिओ टाकल टाकत राहील, ते व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. तर याच्यामध्ये खूप सारे प्रश्न आहेत आता सध्या लोकांचे की हे जे सवलत आहे हे प्रायव्हेट कॉलेजला आहे का गव्हर्नमेंट कॉलेजला आहे, कोणत्या कोर्सेससाठी आहे, यासाठी कुठल्या मुली पात्र आहात, कुठल्या नाहीत, कुठल्या लाभ घेणं घेऊ शकतात, त्यांचे नियम काय, तर हे सगळं मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत मी एक सांगतो की हा जो आज कालचा जो अहवाल निघालेला आहे, कालचा जो जी आर निघाला आहे त्याच्यामध्ये एवढं सांगण्यात आलं आहे की शंभर टक्के मुलींना आता मोफत शिक्षणाची संधी आहे. तर आपल्या मुलींना प्लीज या संधी, ह्या योजनेचा पुरेपूर लाभ घेऊन त्यांच्या स्वतःच्या जीवावर स्वावलंबी बनण्याचा जो आता त्यांना चान्स मिळाला आहे तर तो जाऊन देऊ नका. आपल्या मुलींना चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेऊ द्या, त्यांना कुठलेही आता फी भरायची गरज नाही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.